आपण बऱ्याचदा लोकांना बघत असतो की त्यांनी एक शब्द एकदम नॉर्मली बोलून टाकतात, तो म्हणजे मी खूप बिझी आहे. तर मित्रांनो, बिझी आहे म्हणजे तुमच्याकडे नातेसंबंध टिकवायला किंवा आपल्या फॅमिलीसोबत टाईम द्यायला वेळ नाही आहे, तुम्ही असं लोकांना दाखवून देत असतात. परंतु मित्रांनो, ह्या टाईम नाही आहे, बिझी आहे ह्या शब्दामुळेच आपण आपले नातेसंबंध हे खराब करत असतो. किंवा मग माझ्याकडे ही गोष्ट नाही आहे, माझ्याकडे जॉब नाही आहे, माझ्याकडे हेल्थ नाही आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, धन नाही आहे. जर तुम्ही नाही आहे नाही आहे असं जर बोलत राहिले तर तुमच्याकडे नक्कीच ती गोष्ट येणार नाही. परंतु जर तुम्ही बोलले की माझ्याकडे सर्व आहे, भरपूर आहे, ॲबंडंट आहे, लॅक ऑफ म्हणजे कमतरता कशाचीच नाही आहे, पैशाची नाही आहे, धनाची नाही आहे, किंवा माझ्याकडे वेळ पण भरपूर आहे, माझी हेल्थ पण खूप छान आहे. आणि बिझी हा शब्द तुमच्या डिक्शनरीमध्ये नसला पाहिजे. बिझी किंवा डिप्रेशन, अँझायटी हे शब्द तुम्हाला माहितीच नाही पाहिजे. आणि आजकाल आपण असं बघतो की छोटे छोटे मुलंसुद्धा म्हणतात की I am getting bored. अरे बोर म्हणजे काय? हा बोर शब्द त्यांना ह्याचा अर्थसुद्धा माहीत नसतो, तरीसुद्धा ते मुलं अचानकपणे हा शब्द बोर वापरत असतात. आणि तशाच प्रकारे आपण मोठे लोक पण, आपल्याला काहीच डिप्रेशन नसते किंवा कशाचीच एन्झायटी नसते, तरीसुद्धा आपण मनामध्ये जास्त विचार करून त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपण घडवून आणत असतो. म्हणजे डिप्रेशन झालं, फ्रस्ट्रेशन झालं, हे शब्द म्हणजे ह्याचा अर्थसुद्धा आपल्याला माहीत नसतो. कारण की हे जे डिप्रेशन आहे किंवा अँझायटी आहे तर हे एक डिसीज आहे, तर हे आपण हेल्थकेअरकडे जाऊन आपण ते दुरुस्त करू शकतो, त्यातून आपण बाहेर पडू शकतो. परंतु जी गोष्ट आपल्याला रोग नाहीच आहे, परंतु ती जर आपण वारंवार आपण म्हणत गेलो तर ती नक्कीच आपल्या मेंदूच्या सेलमध्ये ती गोष्ट तयार होणार आणि आपल्या बॉडीसुद्धा त्यानुसार आपली बॉडीसुद्धा रिॲक्ट करणार आणि आपल्याला डिप्रेशन नसेलही तरीसुद्धा ते डिप्रेशन आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकते. म्हणून मी मित्रांना तुम्हाला सांगत आहे की डिप्रेशन, अँझायटी, फ्रस्ट्रेशन किंवा I am getting bored किंवा माझ्याकडे हे नाही आहे ते नाही आहे, ह्या गोष्टीच तुम्ही तुमच्या डिक्शनरीमधून काढून टाका. आणि तुम्हाला ज्या गोष्टी वाटते की आपल्या आयुष्यामध्ये असं असलं पाहिजे किंवा माझ्या आयुष्याचं हे एम आहे किंवा माझं हे ध्येय आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या गोष्टी तुम्ही आत्तापासून, जस्ट आत्तापासून इमॅजिन करणे चालू करा. आणि मित्रांनो, तुम्हाला मी 100% गॅरंटीने सांगते की ज्या गोष्टी तुम्ही स्वतःहून ॲट्रॅक्ट करत असतात, म्हणजे लॉ ऑफ ॲट्रॅक्शन असतो, म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही स्वतःच्या आयुष्यामध्ये ॲट्रॅक्ट करणार, आकर्षित करणार, त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत जाणार आहे. म्हणून मित्रांनो, स्वतःसुद्धा मोटिवेट राहा. आणि एक म्हण आहे, इंग्लिशमध्ये आहे ती, की you are more braver than you think. म्हणजे तुम्ही खूप हुशार आहे, तुम्ही खूप शूर आहे, बलवान आहे तुम्ही, की जे तुम्ही विचार करता आहे त्यापेक्षासुद्धा तुम्ही बलवान आहे. आणि you are more capable than you think. आणि तुम्ही त्या गोष्टीसुद्धा करू शकतात की ज्या गोष्टी तुम्हाला असं वाटते की आपण ह्या करू शकत नाही, परंतु त्याच्यापेक्षासुद्धा तुम्ही चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडवून आणू शकतात. आणि आपले विचारच असतात की ते आपलं आयुष्य हे घडवत असतात. म्हणून म्हणतात, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तर हे गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा की जे तुम्ही विचार करणार आहे तेच तुम्ही घडणार आहे आणि असं कोणतीच गोष्ट नाही आहे की ती इम्पॉसिबल आहे. फक्त स्वतःच्या मनाला ठामपणे सांगा की मी अजून शर्यत हारलेलो नाही आहे. मी जरी थांबलेलो आहे तरी माझी ही शर्यत जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी कधी थांबणार नाही आहे. आणि स्वतः जर तुम्ही मोटिवेट राहिले, हॅपी राहिले, तरच तुमच्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंटसुद्धा हॅपी राहणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये सुद्धा सर्व हॅपी मुमेंट ह्या नक्कीच लवकर येतील. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही इतरांपर्यंतसुद्धा शेअर करा आणि तुम्हाला जर हा उपयुक्त वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.